मी तुझ्या. हॅलो स्वामी दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय महाराष्ट्र. ओके ज्ञानदेव दादा, रामकृष्ण हरी. चालेल चालेल, काढा काढा. जय महाराष्ट्र. जेवण झालं का? नाही अजून. बरं बरं बरं, कसं काय उशीर झालाय? आमचं झालं आत्ता जस्ट जेवण, भांडी वगैरे घासून बसले बघा. डब्बा आठला भेटतो. अरे देवा, तोपर्यंत वाट बघत बसावं लागतं ना. ताई, आज काय स्पेशल जेवण केलं का तुम्ही? ज्ञानदेव दादा, आपलं दररोजच पोळी भाजी वरण भात.
जय भीम बाबाराव दादा, लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत आहे. कसे आहात? नामदेव दादा खूप खूप आभार, लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी दादा वा, <laughs> लवकर जेवण होतं आमचं. आता आताच आमच्या साहेबांना थोडासा लेट होतं यायला ऑफिसमधून, पण पहिलं तर साडेसहा पर्यंत जेवण व्हायचं, ते सहाला यायचे आणि साडेसहाला जेवण व्हायचं, तेव्हा मी लई बारीक होते. आता जेवण उशिरा करते त्याच्यामुळे लई मोठी झाली, जाड झाली. Thank you, खूप खूप आभार स्वामी दादा. नाव सांगा ना स्वामी दादा, नाव विसरून जाते कधी कधी मी. रेग्युलर मंडळी बरीचशी यायची राहिली आपली अजून. स्वामीच नाव आहे वा, मस्तच. चष्मा छान दिसत आहे. बरं संजय दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का? ओके, thank you स्वामी दादा. स्वामी छान नाव, मस्त नाव. माझ्या मुलीचं मी स्वामीनीच नाव ठेवलं होतं, पण आमच्या यांना काय समृद्धी नाव ठेवायचं होतं त्यांना, त्यांनी समृद्धी ठेवलं पुन्हा. लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मनापासून आभार स्वामी दादा. बाकीचे मेंबर कुठे गेले काय माहिती का, झोपले एवढा लवकर. आज कोणीच बोलत नाही. आज कोणी चौदा जण दिसताय लाईव्ह मध्ये ऍक्टिव्ह, तर अजून पत्ता नाही बोलायचा कोणाचा. बंधुराजे सगळे कुठं गायब झाले आमचे. Thank you स्वामी दादा. जाऊ दे, आपलं आपलंच गप्पा मारू आता, कोणी येत नसेल तर काय करणार हो. हेलिकॉप्टर घेऊन फिरायला गेले काय? हो ना, बघा ना, मला हेलिकॉप्टर घेऊन द्यायचं तर स्वतःच घेऊन फिरताय वाटतं. पाऊस कंटिन्यू कंटिन्यू, रेड अलर्ट दिलाय ना मुलांना, परत सुट्ट्या आता आजपर्यंत हो ठेवल्या होत्या तीन तारखेपर्यंतच्या सुट्ट्या, परत वाढवला कालावधी सुट्ट्यांचा. आता परत किती सात तारखेपर्यंत सुट्ट्या.
येतील, घाई करू नका. बरं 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 संजय दादा, बरं. होय, बातम्या पाहिल्या. हो, अर्ध पंजाब गेलंय पाण्यामध्ये. हॅलो जान, आठ नंबर लाईक हाय. माझ्या जानची जान आली आज. हॅलो जान, आठ नंबर लाईक, thank you. Live मध्ये स्वागत आहे प्रशांत दादा. जेवला का? अगं जान, इसी होता तुझ्या ताईचा. अच्छा, ओके. कोण जान? प्रीती जान, प्रीती जान. स्वामी दादा, प्रीती जान. सुनबाई, जेवण झाले का? मामनजी, झालं बघा जेवण. तुमचं झालं का? तब्येत कशी आहे? प्रेम भाऊ दा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कसे आहात? पंढरपूर दाखवत होती. ओ, बरं आहे बाई, चांगलंय. ताई मी आलो, thank you. प्रेम भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण करायचे आहे पण तुझं लाईव्ह चालू झालं, भूक मोड. अगो बाई, जेव रे बाबा जेव, कशाला उगीच, आधी जेवण कर. जहानची जान बोलल्या म्हणून विचारलं कोण. हा, म्हणजे प्रीतीताईचे मिस्टर आहेत ना ते, माझा भाऊ आहे ना तो मोठा भाऊ, त्याच्यामुळं जानची जान म्हणजे प्रीतीताईची ती जान. Thank you जान, प्रीतीताई. बाई माझं कोण नाही जान माझं, मी आहे ना ग, मी आहे ना तुझी जान, तू सोडून. अच्छा हा, ते तर आहेच मग, माझं पण तू सोडून कोणीच नाहीये. अनिल दादा, लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. कसे आहात? जेवण झालं का? झोपेतून उठून इकडे झालं पहिलं तुमच्या लाईव्हला कोण पण आलं. वा, बरं झालं बरं झालं, आले आले प्रेम भाऊ, मनापासून आभार. विसरला मॅडम गिरीश दादा. नाही हो, पोलीस पोलीस महाराष्ट्र पोलीस कसं विसरेल गिरीश दादा. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे, असं कसं विसरेल? अगं तू सोडून. ओके जान ताई नमस्कार, लई दिवसातून लाईव्ह आलोय मी तुमच्या. विकास दादा खूप खूप आभार. लाईव्हचा टाइम बदलल्यामुळं काय काय आमच्या भावांना माहिती नाही ना. गजानन दादा लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत आणि मानाचा मुजरा. कशी आहे तब्येत आता? जेवण झालं का? जय टीना देवीचे नाव घेतो आणि पहिला घास घेतो, <laughs> ठसका लागेल. लाईव्ह ऐकताय ओ जरा जपून. ओ बरं बरं <laughs> स्वामी दादा बरं. आमचा बंदोबस्त चालू आहे मॅडम पुण्याला दगडूशेठ गणपतीला. ओके, काळजी घ्या पण तुमची, बंदोबस्ताच्या नादात स्वतःकडे लक्ष द्यायचं कमी करू नका. प्रीतीताई thank you. म्हणजे काल साफ साफ त्याचमुळे सुरू होतो वाटतं. <laughs> स्वामी दादा tubelight tubelight late late जळते लाईट तुमची. प्रगतीताई लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत आहे. कशा आहात आणि जेवण झालं का? मिस you प्रीतीताई. ताई तुम्ही खूप मस्त छान छान बोलता. ज्ञानदेव दादा खूप खूप आभार.
ज्ञानेश्वर दादा मनापासून आभार, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. उर्वशी ताई कशाला टीना टीना करतात बरं हे? <laughs> उगीच नाव घेतात बघा ना. नवीन आहे ना तुमच्यात? हो हो. <laughs> भाऊराव दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत आणि जय महाराष्ट्र सर्वांनाच, माझ्या सर्व भावांना आणि सर्व बहिणींना जय महाराष्ट्र.
मम्मी, तू तुझं मोबाईल दे ना बाबा, सांग बाबा सांगते काय करायचे.
Thank you जान, प्रीतीताई, प्रशांत दादा thank you, खूप खूप आभार, thank you. Dance करा, हा चालू करा डान्स. अगदी टकाटक तब्येत आहे. आज एकादशीचे फराळ केलं, आज एकादशीला दोन वेळ जेवण केलं. बरं झालं गजानन दादा, तब्येतीची काळजी घ्या. देव काय आपल्याला उपाशी राहा म्हणत नाही बघा, आधी तब्येतीकडे लक्ष द्या. गणपती विसर मा फक्त आपलं मन शुद्ध पाहिजे, दुसरं काही नसतं. गणपती विसर्जन नाही केलं ज्ञानेश्वर दादा, आमच्या आहोचं चालू आहे, शनिवारी करायचं म्हणे अकरा दिवसाचा. चला म्हटलं. रामकृष्ण हरी. नितेश दादा काय म्हणता, आईची तब्येत कशी आहे? ती हवा कुठली होती काय नाही मला माहित नाही. कोण हो भाऊराव दादा? हवा काय? जय महाराष्ट्र. करा कष्टन खा उष्ट. आहे उष्ट का खाओ? ताईसाहेब माफी असावी. झालं का नितेश दादाचं आमच्या परत माफी असावी? आता कशाची माफी मागताय राव, झालं ना आता. सगळे ताईचे व्हिडिओ बघत आहात ना की लाईव्हलाच येत आहे? हो हा उर्वशी ताई करेक्ट करेक्ट. उर्वशी ताई व्हिडिओ पण बघत जा हो भावांनो, तेवढेच व्ह्यूज भेटतील ना मला. स्वामी दादा, प्रीतीताई thank you, मनापासून आभार. रामकृष्ण हरी. विजय दादा राधे राधे, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. अझीम सिद्दीकी थांब तुला खड्ड्यात घालते थांब. तुमच्यासारख्या घाणेरड्या लोकांना आमच्या ह्याच्यामध्ये प्रवेश नाहीये. आमचे चांगले लोक आहेत बाबा लाईव्ह मध्ये. ती हवा कुठली होती की मला माहित नाही, मी तिला रिप्लाय नाही लाईक केलं तर तिनं मला उत्तर दिलं नाही. बाई तू आणि मी बहीण भाऊ आहोत, तुम्ही लातूर जिल्ह्यातले, मी लातूर जिल्ह्यातला. मग भाऊराव दादा मी तुमची बहीण. जाऊ दे, बाकीच्यांचं काही टेन्शन नाही घ्यायचं. माझा आज मोबाईल बॅलन्स संपणार आहे. अरे अरे प्रगतीताई कसं करू मग सांगा आता. प्रीतीताई thank you. Nitesh दादाने माफी का मागितली आता सांगा राव. राधाताई पण नाही आल्या बघा, ऋषी दादा नाही आला. राधाताई ते मस्त अजून एजे दादा कोडे टाकायला, अजून एक दादा, अजून दोन दादा होते, संदेश समथिंग काय तर नाव एक दादा, पुन्हा सचिन दादा. कुठे गेले कालचे?